नमस्कार. बिझनेस करण्याच्या ट्रेडिशनल पद्धती ज्या आहेत, सिस्टम ज्या आहेत, त्या ऑलमोस्ट बंद झालेल्या अस आहेत असं आपण म्हणायला हरकत नाही आहे. डिजिटली जाणं तुम्ही फार इम्पॉर्टंट आहे. जे तुम्ही कोच असाल, बिझनेस पर्सन असाल, तुम्ही कुठलाही बिझनेस करताय, digital marketing is a very important. शक्यच नाही त्याशिवाय आपली ग्रोथ होणं. हे मी तुम्हाला का बोलू शकलो आहे? कारण मी माझे अनुभव तुम्हाला सांगतो आहे. मी आत्तापर्यंत अडीच हजार प्लस वेबिनार घेतलेले आहेत, अडीच हजार प्लस वेबिनार आणि आठ ते दहा हजार प्लस माझे स्टुडंट्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. तर मी हे कधी करू शकलो माहिती आहे का? म्हणजे वन टू वन आणि वन टू मेनी या दोन गोष्टीमध्ये खूप फरक आहे. वन टू वन, समजा तुम्ही कन्सल्टंट आहात, तुम्ही कुठला बिझनेस करताय, वन टू वन मीटिंग आता काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. समजा कोणी एल I C adviser असेल, इन्शुरन्स ॲडवायझर असेल, कुठलीही इंडस्ट्री घ्या तुम्ही, वन टू वनचा जमाना गेलेला आहे. आता जमाना गेलेला आहे म्हणण्यापेक्षा इफेक्टिव्हनेस कमी झालेला आहे त्याच्यातला. कारण एक सपोज एक क्लायंटला आपण एक तास वेळ देणार, मग ते तो क्लायंट आपला कन्वर्ट होईल नाही होईल किंवा काय माहीत नाही काय. One to many is a very powerful idea, जे मी स्वतः अनुभवलेलं आहे. अडीच हजार प्लस वेबिनार घेतल्यानंतर तुम्हाला मी कॉन्फिडंटली बोलू शकतो की webinar can change your life. I repeat, webinar can change your life. Webinar संपूर्ण तुमचं आयुष्य बदलवून टाकेल, कारण एका वेळी तुम्ही शेकडो लोकांशी बोलताय, शेकडो लोक तुम्हाला ऐकतायत, तुमच्या प्रॉडक्ट समजून घेतायत. अर्थात याला काही गोष्टी जोड असावी लागते. काय? Powerful presentation, content, pricing, features, product features, hook, सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, है ना. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनपासून सगळ्या सगळ्या गोष्टी आल्या. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना वाटेल की अरे कॅमेरासमोर जायचं, यूट्यूब, अहो यूट्यूब पाहिजे, इंस्टाग्राम, फेसबुक, हे you won't believe, मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही की एवढं आपल्याकडं सगळं आयतं आहे, आपण त्याचा वापर करत नाही आहे बिझनेससाठी. Business pamphlets and hoardings and flex and बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या बिझनेस त्यांनी सॅटिस्फॅक्टली पद्धतीने रन होत नाही त्याला, कारण लोकांची नजर आत्ता मोबाईलमध्ये आहे आणि हे वाढत जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला मोबाईलमध्ये या मोबाईलवर यावं लागेल, तुम्हाला लोकांपर्यंत पोचावं लागेल आणि ते आणि ते फक्त आणि फक्त शक्य आहे डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून. आता अर्थात काही लोकांना असं डाऊट कुठेतरी असेल, एक म्हणतो ना आपण की एक फिअर असते, भीती असते की मी कॅ <coughs> मी कॅमेऱ्यासमोर जाऊ शकत नाही, मला ते कसं तरी वाटतं किंवा काय किंवा काय काय नाही. जेव्हा मी सुरुवात केली होती ना, मलाही तसंच वाटत होतं. पण मी आज रोजी माझा यूट्यूब चॅनल, बहात्तर हजार प्लस फॉलोअर्स माझे आहेत यूट्यूबला आणि अडीच हजार प्लस माझे वेबिनार घेतले आहेत मी. त्यामुळे हे सगळं मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तुमची फक्त तयारी पाहिजे, तुमची फक्त तयारी पाहिजे. स्काय is the limit आहे. Webinar can change your life, लक्षात ठेवा. ठीक आहे, भेटत राहू आपण. Thank you, धन्यवाद.